पूर्ण ऐक ना तुम्ही जर आल्या आता सर्वात राहत बोल आता कुणीच बोलू नका मी एकटा बोलतो त्याचं काय म्हणणं असेल तर ते आपल्याला सांगतील आणि विषय संपून जाईल आम्ही तुम्हाला विनंती करायला आलो की बाबा लोकांचे निवेदन द्या लोकांमध्ये चर्चा की बाबा सदर्भात असताना भाजपवर संदर्भात लोकांमध्ये चर्चा ही आमची सभासद म्हणून सर्वांची विनंती आहे किंवा हे कारखाना भाडे तत्वावरती देऊ नये आणि आपल्या सभासदांच्या मालकीचा तो सभासदांच्या मालकीचा राहावा आता विषय असा आहे की नक्की काय चालू आहे आम्हाला माहिती तुम्ही सभा भाडे तत्वावर द्यायला लागला ही सगळी चर्चा आहे आम्ही तुम्हाला विनंती केली चिरम साहेबांना विनंती केली काल पत्रकार परिषद माध्यमातून किंवा बापू तुम्ही खुलासा करा तुम्ही आमचा संभ्रम दूर करा थांबत राहा ना दोन मिनिट थांबा बाकीचे दोन तर बाबा तुम्या तुम्ही संभ्रम आमचा दूर नाही केल्यामुळे तो संभ्रम सगळ्या सभासद वाढत चालला जर तसं काय नसेल तर आम्हाला विनाकारण गोंधळ करण्यात आम्हाला काही इंटरेस्ट नाही तुम्ही आमचं आमची तुम्हाला विनंती आहे तुम्ही संचालक सर जर तर बाबा तुम्हाला लोकांनी विश्वासानं निवडून दिले तर दोन हजार अठ्ठावीस सालापर्यंत तुमची टर्म आहे तर तुम्ही अगदी चांगल्याच पद्धतीने कारखाना चालवा तुम्हाला ऊस उत्पादक म्हणून सभासद म्हणून आम्ही तुम्हाला ऊस पुरवठा करू तुम्हाला कोणत्याही प्रकारचा अडथळा आमच्याकडनं आमच्या कोणत्याही विरोधी पक्षाकडनं होणार नाही गेल्या दोन वर्षामध्ये तुम्हाला जे निवडून दिलं दोन हजार तेवीसच्या जून नंतर त्यानंतर कालच्याच आठ दिवसापर्यंत आम्ही एक सुद्धा अर्ज कुठल्याही ऑफिसला केलेला नाही या बाबतीमध्ये देखील यमडेसाहेब संभ्रम होतो की बाबा आम्ही कर्ज मिळू देत नाही आमच्या तक्रारी कर्ज मिळत नाही असं बापू मला परवा बोलले मामा म्हणून मी खुलासा करतो बरोबर आहे का मी बोल तुम्ही मला बोलला मी त्यांना काय सांगितलं मग की बाबा माझा एक अर्ज अर्जे ऑफिसला असला तर तुम्ही दाखवा दोन हजार तेवीसच्या निवडणुकीनंतर दोन वर्षे पण त्याही कार्यालयात एक सुद्धा अर्ज माझ्या नावाचा मी दिला एकच अर्ज मी दिला तर माझा ऊस कारखाना घेऊन नाही म्हणून मी माझी मध्ये नाही मागे जागवलं तुम्हाला कर्ज मिळू नये तुम्हाला बाबा संस्था चालू आहे कुठे अडथळा केलाय काय केलं कोर्टात गेलोय काय केलं आमचं म्हणणं काय होतं की तुम्हाला निवडून दिले पाच वर्ष व्यवस्थित तुम्ही कारखाना चालवा त्यासाठी जी काय मदत लागेल जी काय ऊस लागल ती काय आमच्या ज्यांना जेवढी मदत होईल तेवढी आम्ही तुम्हाला आमचं काय दुसरं मत नाही तुम्ही खुलासा न केल्यामुळे बाबा लोकांत संभ्रम वाढतोय असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही खुलासा करा आणि सगळा संभ्रम सगळ्या पडदा का करा भांडण कुठं तयार झालंय संघर्ष कुठं निर्माण झालाय की बाबा ही सभासदांच्या मालकीची संस्था सुनील पाटील म्हणले तसं बरोबर आहे सगळ्यांच्याच माहितीची आम्ही म्हणत नाही की आमच्या आम्हीच तुम्ही आबल नाही अजिबात नाही खूप लोकांचा ना ना हात लागले तीच आमचं दुःख आहे पाटील साहेब की आता नेहमी हयात असतील काय मरून गेली असतील हजारो हात लागून ही संस्था उभी राहिलेली आहे आणि ह्या हजारो हातांना तुम्ही ज्यांनी श्रम केलं त्याने जी स्वप्न पाहिलं वसंत जे स्वप्न बघितलं त्यांच्यासोबत सगळ्या लोकांनी जे स्वप्न बघितलं ती स्वप्न बघितलेलं तुम्ही धुळीला मिळवू एवढं पाप तुम्ही करू नका अशी विनंती कराय मी तुम्हाला आलो आम्ही काय तुम्हाला भांडा भांडायला या टायमाला आम्ही भांडाही बियाला पण भांडण म्हणजे काय हे काय तुमचा आमचा बांध नाही एकच ना की हा संघर्ष पूर्ण पूर्ण वेळ देतो तुम्ही फक्त पूर्णपणे की हा संघर्ष फक्त एकाच विषयाचा की भांडे तत्वाने द्याय आणि चालवायसाठी तुम्ही सक्षम नाही का बापू आज संचालक म्हणून तुम्ही काय सक्षम नाही का आज किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा आज आता ही मामा दादाच्या पहिल्या बंडा बसणं पुढे आघाडीवर आज, आज, आज ना मग तुम्हाला पडतंय का आपली संस्था लोकांचा चालवली घ्यायची आज ही आमची अवस्था आहे उद्या ती तुमची होणार आहे आज तुम्ही आम्हाला गेटवर रोखलं असेल उद्या ती घेणारा मालक तुम्हाला बी गेटवर रोखणार आहे आपल्या सगळ्यांनाच रोखणार आहे तेव्हा आपण सगळे एकाच पार्ट्यात पडणार आहे आता आम्ही आतलं तुम्ही आतलं ना आम्ही बाहेरच आहे पण जेव्हा ही संस्था तुम्ही एखाद्याला पस्तीस वर्षाला देचाल त्यावेळेस तुम्ही ना आम्ही दोन्ही बी बाहेरच होणार आणि त्यावेळेस आपल्या हातात काय नसणार आमची तळमिळ विनंती आहे जेवढे संचालक तुम्ही नामकाने साहेब आहेत पाटील साहेब आहेत बापू तुम्ही मामा आहेत तुम्ही सगळी ज्येष्ठ आहेत तुम्ही चर्मन साहेबांना विनंती करा आमच्यावर की बाबा हे ना असं नाही निवेदन द्या आम्हाला याच्या पोच द्या आम्हाला तुम्ही पोच सुद्धा एवढे साहेब देत नाही आम्ही एखादा अर्ज दिला पोच द्यायला सांगतो होतो मी गुरुजी नाही आम्हाला बोर लागेल अधिकार अधिकार म्हणजे तुम्हाला काय अडचण आहे बाबा तुम्ही जेस्त आहे तसंच तुम्ही ना जे कारण का तुमची काय अडचण आहे आम्हाला सांगा ना आम्ही आम्ही हे झाड लावले आता बरं तेवढं आपण कुठे शेरवन साहेब आज आपण शेरव साहेब आज नाही पाणी घातलेलं आहे त्याचं फळ ते शेतकऱ्यांना मिळावं आणि माझ्या आधुनिक विनंती आहे की काय लोक तुमची लोकात काय संभ्रम पसरवते की आता आम्ही द्यायला लागलोय काय म्हणते त्या तुमच्या परस्पर तुम्ही सांगितले असं म्हणत नाही मी आणि ह्यांना चालवू द्यायची नाही ह्यांना संस्था बंद पाडायची म्हणून ही नाटक आम्हाला बंद पाडायची नाही कुठे होत आहे तर जगावर विश्वास होण्यापेक्षा की स्वतः काय म्हणणार आहे त्या दोन दिवसाला मिटिंग खोलासा वाढलाय निवेदन आणि काय होते शब्द पुन्हा आपण बाहेरपास घेऊ एकमेकांना আজকে আমার কাম সুবাজারের সাথে হ্যাঁ আදුকি ইতে কি হবে ইতে तुमचं काय असेल ते द्या आणि विषय आम्ही काय म्हणतोय ऐकायला आपले लोक थांबा जरा बोलू नका मी काय म्हणतोय आता आम्ही म्हणतोय असं काय चालू आहे का प्रक्रिया काय विषय आता फक्त तोडी चालू आहे चर्चा अजून काही त्याच्यावर मार्ग नाही पण भविष्यात मॅनेजमेंट काय निर्णय घेईल म्हणजे पूर्ण काय झालेला माहित नव्हतं काल ताब्यात घ्यायला लागले आज ताब्यात घ्यायला बाकीच्या बाहेरच्या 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 कंपनी जी माणसं आहे ती त्यांनी कारखान्यावर येऊ नये त्यांनी कारखान्याला आपल्याला घ्या घ्यायचा प्रयत्न करू नये तसं जर कोण आलं तर तिथं संघर्ष उभा राहील कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल तिथं आम्ही काय गप्प बसणार नाही कारण आपली आपली माणसं काम करते ती काय आमचं म्हणणं नाही पण बाहेरचा माणूस येऊन आपलं बॅलन्सशीट तपासतोय टाइम ऑफिसला बसतोय परवा गेट वरती बसला तसं जर निदर्शन आलं तर मी करते साहेब तुम्हाला सांगतो इथं काय सोय निर्माणच होणार का तर सोड संपूर्ण शासकीय प्रक्रिया होऊ द्या तुम्हाला वाटतं नाही का आहे सभासदांची मिटिंग घ्या सगळ्या सभासदाचं मतदान घ्या त्यात बहुमतात तुम्ही ठराव पास करा सगळ्या संचालकाला ठराव पास करा सरकारची मंजुरी घ्या आणि मग काय निर्णय होईल ती बघू पण जर परस्पर परस्पर जर इथं पण माणसं आली शंभर टक्के आमचा त्याचा संघर्ष होणार भलं आमचा इथं कोण झाला तरी चाललं पण आम्ही मागा असणार नाही आम्ही शांततेच्या मार्गाने तुम्हाला विनंती करतो मामा फक्त बाहेरची माणसं जरी येऊन दप्तर ताब्यात ता घ्यायला गेली तर पुन्हा आपला काय उपयोग आहे आता आमच्या अजून बर्ट मीटिंग नाही मग हे आता निवेदन आज चालू मग आलीच्या मनाला बोलतो मीटिंग लावायला होतो आणि थोडासा